स्ट्रेचर घ्या ना. स्टे- कुठे? अहो स्ट्रेचर, डॉक्टर कुठे आहेत? स्ट्रेचर मागवून पटकन दिसशी ना.
आणि काय वाटलं की डॉक्टरांना सांगत राहा. हा, काय वाटलं की डॉक्टर साहेबांना सांगा. ठीक आहे का? डॉक्टर जे म्हणतील त्या पद्धतीने करा.
सांगितलं जातं, म्हाताऱ्या माणसाचे तोंड बंद केले पाहिजे. मग ह्या संस्कृतीचं कुणी करायचं?
manoj jarange गेल्या पाच दिवसांपासून अंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसले आहेत. यावेळी जरांगेंसोबत काही इतर आंदोलकही उपोषण करत आहेत. उपोषण करताना काही आंदोलकांची प्रकृती खालावताना पाहायला मिळते. उपोषण सुरू झाल्यानंतर पहिल्या दिवसापासून आंदोलकांची तब्येत बिघडते. या आंदोलकांची अंतरवाली सराटीमधील ग्रामपंचायत कार्यालयात उपचारासाठी दाखल केले जाते. त्यामुळे एकीकडे आंदोलनस्थळी गर्दी असताना उपचारासाठी देखील ग्रामपंचायतीत गर्दी झालेली पाहायला मिळते. तर सलग पाच दिवसांच्या उपोषणामुळे manoj jarangeंची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चालली आहे. त्यासोबतच इतर उपोषणकर्त्यांची अवस्था वाईट आहे. डॉक्टरांची एक टीम यावर लक्ष ठेवून असून वरिष्ठ सरकारी अधिकारीही अंतरवालीत येत आहेत. मात्र सरकारकडून जरांगेंच्या या आंदोलनाबाबत ठोस अशी भूमिका अद्याप तरी घेतली गेलेली नाहीये. त्यामुळे आंदोलक देखील आक्रमक झालेले पाहायला मिळतात. एकूणच अंतरवाली सराटीमध्ये सुरू असलेले हे आंदोलन याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.